सामाजिक राजकीय काम चालत असतं.
एक एक टाकून घेऊ पहिले, मग नंतर ग्रुप फोटो काढू सगळ्यांसोबत.
बाबरे, ईश्वर कृष्णा बाबरे, भाऊसाहेब शंकर बिरारे, चंद्रसिंग कुंवरसिंग चव्हाण बिरारे, रोहित प्रल्हाद बिरारे, संजय मधुकर बिरारे मंडारी, प्रितलाल जयसिंग पाडवी, सुधीर राहुल सुधीर पिंपळास साहेब सोनवणे, विशेष करून प्रकाश साहेबराव सोनवणे हे धांद्रे ग्रामपंचायतचे गटनेते आहेत.
बेटा तुमचं
हे धांद्रे गावचे सरपंच आहेत. रवींद्र सत्तरसिंग वा ग्राम यांच्या आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करतो. महेश दगडू मोरे, भीमराव दीपक सदाशिव गायकवाड, गणेश हिरामन माळी, विनोद संतोष वरसाळे, योगेश पंढरीनाथ अहिरे, राजा संतोष वरसाळे, जितू रघुनाथ जाधव, संजय जामसिंग चव्हाण, संतोष पांडू पवार. चला लवकर लवकर.
स्वागत आहे काका.
मोहन भगवान कोळी.
यस सर. नाही ना, नाही ना.
साहेब, काम करायचंय.
बस. नाही नाही, बिलकुल, आम्हाला बी तीच संधी आहे.
सिद्धार्थ भाऊराव निकुंबे. महेंद्र बटू भील, महेंद्र दगडू मोरे. अजून खास करून आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण म्हणजे सर्व कार्यकर्ते आलेले आहेत असे नाही, नाही, विजय कुमार काशीनाथ गायकवाड यांच्या मागे पण मोठ्या संख्येने युवक असतात, त्यांचे पण आज आपण प्रवेश करून घेतोय. विजयकुमार काशीनाथ गायकवाड, बोलू चला.
रवी
या चौधरी सभा में जो चौधरी का नाम लिया वो ये है.
सर्वात शेवटी विजयराव. फोटो वाला.
फोटो वाला, हाँ.
फोटो निकालने स्पेशल फोटो भैया.
ये ले लिया रात को ही, रात को ही ले लिया.
मैं सर कदम. हा, विजयकुमार काशीनाथ गायकवाड एक दोन शब्द बोलत आहेत. मी त्यांना विनंती करेल का दोन शब्द त्यांनी बोलावं त्यांच्या.